तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की अं, मी कुठं राहतो, मी तिकडंच राहतो का, इकडे येतो की नाही. तर नमस्कार मित्रांनो, आजचा आहे तिसरा व्लॉग माझा आणि आम्ही इथं क्रिकेट खेळत असतोय. बघा, ही आमची टीम आहे.
रील चालू इंस्टाग्राम कोणाला?
हाय करा मित्रांनो.
तुला.
काय नाव आहे तुझं सांगा, नाव सांगा तुमचं.
रेलून
निकम योग.
हा, तुझं?
माझ्या मोठ्या आयडीला आलं आणि तुझ्या आयडीला पण आलं.
माझं नाव आनंद चव्हाण.
आणि तुझं रे?
माझं नाव सोहम शिंदे.
आणि हे बघा, इकडं दोन प्लेयर बसलेले आपल्या टीमचे, यांना तुम्ही ओळखत असाल.
किती काळा दिसतोय रे मी,
ओम सवाला
हा?
किती काळा दिसायलो.
तेवढा आहेच तू.
आणि इकडं सोनू शेट आहे. तर आणि हे आमचं ग्राउंड आहे, दिसत असेल तुम्हाला ग्राउंड सगळं. आणि आता सध्या पाऊस सुरू आहे, त्यामुळं खेळ थांबले थांबवलेला आहे आम्ही. आणि आम्ही खेळ जो आहे तो कधी खेळत असतो, आमचे कामं सगळे झाल्यानंतर, एडिटिंगचा असेल किंवा काही पॉडकास्ट असेल तर तेव्हा मग स्टॉप असतो, नंतर रिकाम्या वेळेत आम्ही खेळत असतो. तर कसं वाटतं रे क्रिकेट खेळायला?
मस्त वाटत.
हा हा खूप हा पाठीमागचा योग योगच ना?
मस्त मस्त. नाही नाही, यो यो मी आनंद.
मियो.
हा अनिरुद्ध,
आनंद
आनंद.
आनंद
आनंद आनंद.
मियो.
आनंद खूप छान क्रिकेट खेळतो आणि जबरदस्त कॅच पकडतो तो. तर अशी आहे आमची टीम.
म्हणजे ते माझ्यापेक्षा छान खेळतात.
<laughs> नाही, आता सगळेच एक्सपर्ट व्हायला लागले खेळायला. तर चला तुम्हाला भेटतो. आता जायचंय बाहेर, तिकडचं शूट घेणारच आहे मी. इथं सोनूची गाडी आणायला जायचंय आता, कारण इलेक्ट्रिक गाडी घेतली त्यांना, पण लय ताण द्यायला लागली इलेक्ट्रिक गाडी.
आता ते आम्हाला कावले ब्रिजवर घेऊन चाललाय.
काय रे, काय झालं तुझ्या गाडीचं?
गाडीला प्रॉब्लेम, लोडच घेत नव्हती गाडी.
कुठे आहे सोनू गाडी?
कशामुळं?
कुठे आहे लावलेली? कावले ब्रिज.
अशी चढावर चालली की ती बंद पडू लागली. काय झालं काय माहिती.
ए रेव्या,
आणि गाडी विशेष म्हणजे चेतक बोल ना.
कावले ब्रिजवर आहे
नवले नवले ब्रिज,
नवले नवले नवले.
तो, कावले म्हणतोय.
नवले ब्रिजला जायचंय आता आम्हाला. तिकडून गाडी घेऊन येतो. चला भेटतो पुन्हा तुम्हाला.
आम्ही आता पळत.
काय करायली तू शांडू? आ सांग मला, काय करायली, काय लावायला लागली बघू. लाव बरं. जिभेल नसते लावत, ओठाला लावत असते ना. कुठं लावते ते? मला तुझा मेकअप किट दाखव बरं, दाखव बरं मेकअप किट दाखव, दाखव मला ते मेकअपचं सामान दाखव मला. इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. काय काय आहे त्याच्यात बघू दे. त्यात काय काय, इकडं आण, इथं आण, इथं आण. काय काय आहे त्याच्यात? आ लिपस्टिक. अजून काय काय आहे? इकडं काय आहे? हे काय आहे? चार शेड आहे. अजून थांब, इकडं बघ. हम्म हे काय आहे? इकडून काय आहे? इकडून काय सांग. हे काय आहे? ते काय आहे? फाउंडेशन आहे का? काय आहे ते सांग बरं. हा फाउंडेशन आहे का? आजीचा मेकअप करून दिला होता का तू त्या दिवशी? आजीचा मेकअप, आजी कशा मेकअप करते सांग बरं. आ आजी कशा करते मेकअप? अशा करते का? अजून तू करून देते का आजीचा मेकअप? आ हां हां करती, कर बरं.
आपण
हम्म
म्हणतो
काय? ए अरे गालाला नसते लावत ना, ठेवून दे, ठेवून दे बरं ते
काय घालायला लावाय?
मेकअपचं ते
अरे अरे ते मेकअप ती.
थोडंच लावत असते. झालं आता, बस झालं. आरशात बघ बरं आता जाऊन, इकडे आरशात बघ शानू, आरशात बघ, आरशात, आरशात बघ बरं. हा त्यांना लाव, त्यांना गालाला लावत असते असं. इकडे तुला सांगतो मी, इकडे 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 इकडे, हे बघ.
नाही पप्पा लावून दे.
हा तुला दाखवतो मी. हा हे बघ, हे काय करायचं असतं. थांब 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 थांब.
थांब थांब थांब, तू नको हात लावू, ते लावते पप्पा. थांब मी.
हम्म हा हे काय, थांब थांब थांब, इकडे घे, इकडे घे, हे इकडे बघ, इकडे बघ, इकडं इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, असं. हा थांब थांब, इकडे बघ, असं असं लावत असं. थांब तुला सांगतो मी, थांब थांब ग, नाही थांब तू, तू थांब थांब, मी तुला सांगतो कसं लावायचं तर.
थांब ना. हा, लाव.
हम्म. नाही नाही, सोडा सोडा ना, सोडा. हा हे बघ, असं असं लावत असते. आरसा आण तू तिकडून, आरसा आण, आरसा आण जा, आरसा आण पटकन आण आरसा.
आरसा.
तिकडे एक आरसा कुठे आहे आरसा? ते इथं ठेव, इथं ठेव ते.
ते इथं ठेव आरसा, आरसा. तिला कशाने दिली का मी?
घे आरसा. हम्म
ये इकडं, इथं बाई, इथं बाई. हा मी धरतो आरसा, इकडे आरसा धरतो ना मी.
हा धर, हे बघ. थांब थांब थांबा थांबा थांबा, इथं ठेवते. हा लाव गालाला ते, लाव गालाला. हम्म लावलं का? पावडर कुठे? पावडर कुठे?
हम्म, बस झालं आता, बस झालं, बस झालं.
आणि ते ठेवून आता.
आता ठेवून द्या, आता बंद करा ते. ठेवा आता, आता बंद करा ते. हां, हो बोट होतं का तुझं? हां, ते ठेव ना त्याच्यात, हे आतमध्ये ठेव ना.
ती गादी
थांब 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 थांब, मी सांगतो तुला कसं ठेवायचं. हां, ही गादी ठेव याच्यात, ठेव ठेव, हे ठेव, हे ठेव ना.
हरपून जाईल ना ते.
अगं हे ठेव बाळा, घे इकडं, घे इकडं. <laughs> ठेव याच्यात, याच्यात ठेव, याच्यात ठेव. बरं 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 बरं, नको ठेवू, नको ठेवू, नको ठेवू. <laughs> वेड्यात मराठे वीर दौडले सातचं हे वाटतं हे स्मारक. विजू भाऊ कुठं आलेत तुम्ही?
काय मालूम राव आता.
हा
हे नवले ब्रिज काहीतरी आहे ना याच्या आजूबाजूला.
पण हे ठिकाण कोणतं आहे?
ते नाही सर्व्हिसिंग वर्कशॉप वर्कशॉप.
हा हे बघा, इथं सोनूची गाडी टाकलेली आहे चेतक सर्व्हिसला, सर्व्हिसिंगला थोडा प्रॉब्लेम देऊ लागली ती. तर आता गाडी झाली आहे, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की नाही बघायचं आहे आणि निघायचं आहे. पुण्यातलं हे चांगलं नवीन झालेलं सर्व्हिस सेंटर आहे. जर तुमच्या कोणाच्या गाडीचा काही प्रॉब्लेम आला चेतकच्या तर इकडे येऊ शकता तुम्ही. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की मी कुठं राहतो, मी तिकडंच राहतो का, इकडे येतो की नाही. तर असं नाही आहे. आणि बऱ्याच जणांचा कमेंटमध्ये प्रश्न आहे अजून पण की सुदर्शन आणि मी सक्का भाऊ आहे का, का चुलत भाऊ आहे. पण आम्ही दोघंही सख्खे भाऊ आहे. आणि हे इथं आमची सगळी फॅमिली आहे. इथं नाना आहे, इथं सुदर्शन आहे, इकडं आजी बसलेले आहेत आणि इकडं आई आहे. तर उद्या आहे एकादशी, आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर एकादशीची काय तयारी सुरू आहे आई?
काय नाही, आता साबुदाणा भिजू घालायचा, उद्या वडे करायचे, चिप्स तळू उसळ.
हां, आणि कसं आहे माहिती आहे का की बऱ्याच दिवस एवढ्या वर्ष मी इकडेच राहिलेलो आहे आणि एकादश धरायचं म्हटलं की मला फार भूक लागायची आणि संध्याकाळी मेसवर पुन्हा फराळाचं हे ते. तर यावेळेस कसं होणार आहे, यावेळेस आता सगळे घरचे सोबत आहे आणि सगळं फराळाचं वगैरे सगळं आता मनसोक्त आनंद घेता येईल.
घरीच केल्या जाईना, दुपारचं खायचं.
तर मित्रांनो, हे आहे संध्याकाळचं पुणे. संध्याकाळी आता इकडं बाजीराव रोडला आलोय आणि आम्ही पाहुण्यांना सोडवायला आलोय. आता पाहुणे कोण आहे हे तुम्ही ओळखायचंय की कोणाला सोडवायला जात असेल. आणि साहजिकच आपण याला चाललोय, संगमवाडीला चाललोय सोडवायला. तर हे तुम्हाला सांगायचंय की कोणाला सोडवायला चाललोय. आणि असा एकंदरीत आजचा दिवस होता सगळा. तर मंडळी, असा होता आजचा दिवस. तर भेटतो मी तुम्हाला पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढा काहीतरी काय बघतो उद्या आणि भेटूया. तर चला मग, तोपर्यंत गुड बाय.